दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, D J, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, Shirsoli Road, Jalgaon.
मुस्लिम धर्मात दिलेल्या सामाजिक कर्तव्याचा भाग असलेली haj yatra ही अल्लाहच्या हाकेला दिलेली साद असून अनेक भाविक दरवर्षी haj यात्रेसाठी जात असतात. त्यांच्या सत्कारासाठी व त्यांना शुभेच्छा देण्यासाठी मी देखील तेवढाच उत्सुक असतो. तसेच जाणाऱ्या सर्व हाजींनी मतदारसंघाच्या विकासासह संपूर्ण मानवजातीच्या शांती अमनसाठी अल्लाहकडे दुवा मागावी, अशी भावनिक साद आमदार kishor appa patil यांनी दिली. पाचोरा व भडगाव तालुक्यातून पवित्र hajसाठी जाणाऱ्या हाजींच्या सत्काराच्या कार्यक्रमात ते अध्यक्षस्थानावरून बोलत होते. पाचोरा शहरातील आठवडे बाजारातील Nur masjid येथे गुरुवारी संध्याकाळी या सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मंचावर वहाब बागवान, माजी नगरसेवक बंडू चौधरी, रहिमान तडवी, नूर मस्जिदचे खतीबो इमाम मौलाना जिशान रजा साहेब, शिक्षक सेना जिल्हा संघटक विजय ठाकूर, केंद्र प्रमुख कदीर शब्बीर, सामाजिक कार्यकर्ते प्रवीण ब्राह्मणे यांची उपस्थिती होती. पुढे बोलताना ते म्हणाले की मुस्लिम धर्मात जसे haj यात्रेला महत्त्व आहे, तसेच हिंदू धर्मात देखील चारधाम यात्रेला महत्त्व असून शेवटी सर्वच धर्मगुरूंनी, महापुरुषांनी मानवजातीच्या कल्याणासाठी काम केलेले असून आपले कुटुंब देखील गेल्या दोनशे वर्षांपासून विठ्ठलाच्या भक्तीत रममाण होणारे असल्याचे त्यांनी सांगितले. शांतता व परस्परातील धार्मिक सामाजिक सलोख्यामुळे मतदारसंघाचा विकास करणे आपल्याला शक्य होत असल्याचे मतही त्यांनी मांडले. तसेच या कार्यक्रमाच्या आयोजनाबद्दल शेख जावेद रहीम यांचेसह त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचे कौतुक केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शेख जावेद रहीम यांनी मांडले. नंतर नूर मस्जिदचे खतीबो इमाम मौलाना जिशान रजा साहेब, शिक्षक सेना जिल्हा संघटक विजय ठाकूर, केंद्रप्रमुख कदीर शब्बीर यांनी देखील मनोगत व्यक्त केले. यशस्वीतेसाठी नूर मस्जिदचे खतीबो इमाम जिशान रजा साहेब, अध्यक्ष महमूद खान साहेब, वहाब बागवान, जहांगीर पिंजारी, जाकीर खाटीक, उस्मान खाटीक, जॅकी खाटीक, फारुख पिंजारी, नवीद देशमुख, शरीफ रंगरेज, सलीम मनयार यांचेसह आदींनी परिश्रम घेतले. प्रास्ताविक, सूत्रसंचालन व आभार शेख जावेद रहीम यांनी केले. कार्यक्रमाला नगरदेवळा, नालबंदी, भोकरी, शेंदुर्णी, पाचोरा, भडगाव येथील हाजींची मोठी उपस्थिती होती.
आपल्या सगळ्यांचे आदरणीय मौलानाजी, ज्यांनी आत्ताच आपल्याला मार्गदर्शन केलं, ते आपले केंद्रप्रमुख आदरणीय सर, आपल्या प्रभागाचे नगर माजी नगरसेवक बंडू चौधरी, तडवी साहेब, महबूब शेख, वाबभाई, जावेद सर, विजू सर, प्रवीण भाऊ, मंचावरील सर्व मान्यवर. वो आपको उधर क्यों बैठाते, फिर इधर बैठाने को और सलीम भाई, जावेद सर का शुक्रगुजार हूँ तो मेरे को पूरे पाचोरा तालुका में न घुमाते हुए उन्होंने एक ही जगह सब haj जाने वालों को यहाँ पे लाया और मेरे हाथ से उनका सत्कार करवाया. इसलिए मैं पहले जावेद सर का बहुत बहुत शुक्रगुजार करता हूँ. तर शक्य असेल त्या त्यावेळेस मी त्यांना जाऊन आणि शुभेच्छा देण्याचा प्रयत्न करतो, कारण एक नवीन हजला गेल्यानंतर आपल्या जीवनाला एक नवीन पर्वाला सुरुवात करण्याचं काम मला असं वाटतं की हजला गेल्यानंतर प्रत्येक माणसाकडून होताना आपण पाहतो. ठीक आहे, आपल्या जीवनामध्ये अनेक चुका होतात, माणूस आहे तर चूक आहे, काही काम करताना काही गोष्टी करताना अनेकदा चुका घडतात. भविष्यात तरी कुठलीही चूक होणार नाही याची काळजी. मुस्लिम समाजाचा व्यक्ती मला हॉटेलमध्ये सुद्धा जाताना दिसत नाही, दारू पिताना मला दिसत नाही. पॉईंट वन पर्सेंट प्रत्येक समाजात ते असेल, परंतु पहिल्यांदा एकाही हॉटेलमध्ये किंवा दारू पिऊन व्यसन करणारा खूप कमी पर्सेंट, म्हणजे पॉईंट वन पर्सेंट जरी आपण म्हटलं तर ही एक गोष्ट आपल्या समाजामध्ये एक चांगल्या पद्धतीची शिकवण या ठिकाणी आहे. प्रत्येकाला नमाजाच्या माध्यमातून परमेश्वराचं नमन करणे, म्हणजे जसं मौलाना साहेबनी सांगितलं की त्यांच्या भाषणातून जरी haj करून आल्यानंतर वेगवेगळ्या अटी शर्ती किंवा काही बंधनं आपल्या समाजामध्ये, मुस्लिम समाजामध्ये एकदा मुसलमान त्यांनी स्वतःला घोषित केल्यानंतर किंवा मुसलमान म्हणून त्याला ज्या काही पाच अटी शर्ती त्याला जीवनामध्ये दिलेल्या आहेत, याच्यातही काही अटी शर्ती शिथिल केलेल्या आहेत. आता आचारसंहिता आहे, पण आता काही आचारसंहिता थोडीशी शिथिल केली तर त्याच्यामध्ये काय काय करता येईल या देखील गोष्टी आपल्या या धर्मामध्ये त्या ठिकाणी शिकवलेल्या आहेत. त्याच्यामध्ये म्हणजे जसं इकडे सुद्धा म्हणजे सगळ्यांनीच हजला जायला पाहिजे असं काही कंपल्सरी नाही, पण परिस्थिती असेल तर जायलाच पाहिजे. ए, आपल्या याच्यात जरी तुम्ही म्हणजे समजा आमच्याकडे यांनी उद्देश के उल्लेख केला की माझे वडील भाविक होते, आमचं खरंच विठ्ठलाचं मंदिर आहे, दोनशे वर्षापूर्वीचा त्या मंदिराचा इतिहास आहे, त्याच्यामुळे निश्चितपणे एक चांगल्या पद्धतीच्या भावनेने आज जर का आपण पाहिलं तर आम्ही परमेश्वराला किंवा अल्लाला ना तुम्ही पाहिलं आहे ना मी परमेश्वराला पाहिलं आहे, परंतु आज जर का आपण विचार केला तर चांगलं कार्य करणाऱ्यांना निश्चितपणे आपण आणि आपल्या समाजाने आपल्या धर्माने निश्चितपणे पाहिलेलं आहे. आज जर पाहिलं तर आपण ह्या सगळ्या गोष्टी, मी ठीक आहे मी परमेश्वराला पाहिलेलं नाही, परंतु आपला इतिहास आज या ठिकाणी सांगतो की साईबाबा कोण होता? माणूस होते.
श्रीकृष्ण कोण होते? तर माणूस होते. शेगावचा गजानन महाराज कोण होते? तर माणूस होते. प्रभू रामचंद्र कोण होते? तर अयोध्येचा तो राजा होता, माणूस होता. आज ज्यांची जयंती आहे, भगवान गौतम बुद्ध कोण होते? तर ते माणूस व्यक्ती होते, माणूस होते. पण यांनी आपल्या कर्तृत्वातून सिद्ध केलं की मी महापुरुष आहे. यांनी समाजासाठी काहीतरी दिलं, त्या समाजाने त्यांना स्वीकारलं आणि समाजाने त्यांना परमेश्वर म्हणून त्यांना पूजन करण्याचं काम आज या ठिकाणी हा संपूर्ण समाज करतोय. आणि म्हणून यांच्या विचारांनी चालून, मी त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून चालू शकत नाही, पण त्यांचा विचार जर का मी आत्मसात केला तर मी देखील उद्या महापुरुष होऊ शकतो. ह्या भावनेने जर का आपण चाललं तर मला असं वाटतं की आपण हाजला गेलात काय किंवा नाही गेलात काय, पण तरीसुद्धा माझ्या जीवनामध्ये माझ्याकडून कधीही चुकीचं काम होणार नाही, माझ्याकडून कोणाच्याही व्यक्तिगत मी अशा म्हणजे कोणाचे पाप करू शकणार नाही. या भावना जर का माझ्या आणि तुमच्या मनामध्ये असतील तर मला असं वाटतं की ह्या सगळ्या गोष्टी निश्चितपणे आपल्या आयुष्यामध्ये या चांगले विचार देतील, चांगले आचार देतील आणि पुढे आपलं भविष्यात, आपल्या आयुष्यात, जीवनात ह्या चांगल्याच गोष्टी घडतील, यात माझ्या मनामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही. आणि म्हणून हे चांगले विचार करण्याच्यासाठी हे सगळं आज मग ते छत्रपती शिवाजी महाराज असतील, बाबासाहेब आंबेडकर असतील, जसं गौतम बुद्धाचं मी नाव घेतलं, हे सगळे महापुरुष बांधवांनो या ठिकाणी होऊन गेले आणि यांनाच आपण देवाचा दर्जा दिला. देवाचा दर्जा म्हणून आपण आज त्यांना, मग ते अल्लाह असो का परमेश्वर असो, ह्या सगळ्यांचं.